27 फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खेड येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आणि सन्मान करण्यात आला. खेडचा सुपुत्र रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी नील संदेश पाटणे यांनी आर्किटेक्चर JEE प्रवेश परीक्षेमध्ये 100 पर्सेंटाईल गुण मिळवत देशात प्रथम येण्याचा बहुमान पटकावला. त्याच्या या ऐतिहासिक यशाबद्दल त्याचा तसेच त्याचे गुरुवर्य रोहन खेडेकर यांचा आणि शाळेतील इतर यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. रोटरी स्कूलमधील पूर्वा सूर्यकांत साळवी हिने 99.86 पर्सेंटाईल गुण मिळवत कोकण विभागात दुसरा क्रमांक मिळवला. तसेच आरुषी अमोल सावळे 99 पर्सेंटाईल, आयशा दिसेकर 99.42 पर्सेंटाईल, यश संतोष राऊल 99.84 आणि अभिषेक मंगेश चव्हाण 99.24 याने देखील 99 परीक्षा असे गुण मिळवत या विद्यार्थ्यांनी 99 पर्सेंटाईल पेक्षा अधिक गुण मिळवून शाळेचे आणि शाळेच्या शिक्षकांचे तसेच खेड शहराचे नाव उज्ज्वल केले. या सर्व विद्यार्थ्यांना मराठी राजभाषा दिनाचा औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्याला खेड नगर परिषदेचे नगराध्यक्ष तसेच सरचिटणीस वैभव खेडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या गुणवंत विद्यार्थ्यांचे यश संपूर्ण खेडसाठी अभिमानास्पद असून त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना सर्व स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.